नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आपल्या भारतीय राष्ट्रध्वजाविषयी. आज बावीस जुलै, आजच्याच दिवशी भारतीय संविधान सभेच्या बैठकीमध्ये भारतीय राष्ट्रध्वजाचा म्हणजे तिरंग्याचा अधिकृत स्वीकार आपण केलेला आहे. बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी झालेल्या बैठकीत हा राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार करण्यात आला. त्यामुळे आजचा दिवस हा राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून आपण साजरा करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजाविषयीची महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत आणि ही माहिती परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. तर बघूया भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला आपण तिरंगा असं म्हणतो, हा केशरी, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगांचा क्षैतिज आयताकृती ध्वज आहे. आपला ध्वज आयताकृती आहे. तसेच निळ्या रंगाचे अशोक चक्र हे मध्यभागी आहे. बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत आपण आता जो वापरतो आहोत तो सध्याच्या स्वरूपातल्या भारतीय राष्ट्रध्वजाचा स्वीकार करण्यात आला आणि तो पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा अधिकृत राष्ट्रध्वज बनला. भारतात तिरंगा हा शब्द नेहमीच भारतीय राष्ट्रध्वजाचा संदर्भ घेतो. हा ध्वज पिंगाली व्यंकय्या पिंगाली व्यंकय्या यांनी तयार केलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वराज्य ध्वजावर आधारित आहे. पिंगाली व्यंकय्या हे आंध्र प्रदेशमधील मछलीपट्टणम येथील आहेत. तर यांच्याविषयी सुद्धा आपण पुढे जाणून घेणारच आहोत. आपण बघूया तिरंगा, भारताचा तिरंगा याचा नागरी वापर आपण करतो. या तिरंग्याचा जो आकार आहे तो दोनास तीन, म्हणजेच ह्या आकाराचा जो काही तिरंग्याच्या आकाराचा रेशो आहे तो आहे दोनास तीन इतका आणि याचा स्वीकार आपण केलेला आहे बावीस जुलै बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेची जी बैठक झाली होती त्या बैठकीत तिरंगाचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला. कायद्यानुसार राष्ट्रध्वज हा खादीचा किंवा रेशमाचा असावा असा सरकारी नियम आहे. ध्वजाची निर्मिती प्रक्रिया आणि तपशील भारतीय मानक कार्यालयाद्वारे ठरवले जातात. हा ध्वज तयार करण्याचा अधिकार खादी विकास आणि ग्रामोद्योग आयोगाकडे आहे, जो प्रादेशिक गटांना त्याचं वाटप करतो. दोन हजार नऊ पर्यंत कर्नाटक खादी ग्रामोद्योग संयुक्त संघ हे ध्वजाचे एकमेव निर्माते होते. म्हणजेच दोन हजार नऊ पर्यंत ध्वजाची निर्मिती करण्याचे जे काही अधिकार होते ते फक्त आणि फक्त कर्नाटक खादी ग्रामोद्योग संयुक्त संघ यांच्याकडेच होते.
ध्वजाचा वापर हा भारतीय ध्वज संहिता आणि राष्ट्रीय चिन्हांशी संबंधित इतर कायद्यांद्वारे नियंत्रित केला जातो. मूळ संहितेमध्ये स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यासारख्या राष्ट्रीय दिवसांशिवाय नागरिकांकडून ध्वजाचा वापर करण्यास मनाई आहे. त्यानंतर त्यानंतर मात्र यामध्ये सुधारणा केली गेली, ती काय, दोन हजार दोन मध्ये नवीन जिंदाल या नागरिकाच्या अपिलावर सुनावणी करताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकारला नागरिकांना ध्वज वापरण्याची परवानगी देण्यासाठी या संहितेमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मर्यादित वापरासाठी संहितेत काही सुधारणा केल्या. दोन हजार पाच मध्ये कपड्यांच्या विशिष्ट प्रकारांवरील रूपांतरासह काही अतिरिक्त वापरास अनुमती देण्यासाठी संहितेत पुन्हा एकदा सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि ध्वजसंहिता ध्वजसंहिता ही ध्वज फडकावण्याच्या प्रोटोकॉलला आणि इतर राष्ट्रीय व गैरराष्ट्रीय ध्वजांच्या संयोगाने त्याचा वापर करण्यास मात्र नियंत्रित करते, त्यावर नियंत्रण ठेवते. आता आपल्या राष्ट्रध्वजामध्ये जो काही रंग वापरण्यात आलेला आहे त्याचा अर्थ आपण पाहूया. पहिला जो रंग आहे केशरी, केशरी रंग हा त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. त्यानंतर निळ्या रंगाचं अशोक चक्र यामध्ये वापरण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात खाली जो आहे तो आहे हिरवा रंग, हा समृद्धी सुख समृद्धीचं प्रतीक आहे. त्यानंतर आपण पाहूया आपल्या ध्वजाची रचना कशी करण्यात आलेली आहे. तर आता आपल्या राष्ट्रीय ध्वजात तीन समान आडव्या पट्ट्यांची रचना करण्यात आली आहे. यामध्ये वरच्या भागात गडद केशरी रंग जो आत्ताच आपण पाहिलं त्याग आणि धैर्य याचा यातून त्याग आणि धैर्याचा बोध होतो. मधल्या भागामध्ये पांढरा रंग आहे, या रंगातून प्रकाशाचा, सत्य मार्गाचा, शांती, सत्य आणि पावित्र्याचा बोध होतो. आणि खालच्या गडद भागात गडद हिरवा रंग आहे खालच्या भागामध्ये, या या रंगातून निसर्गाशी आणि भूमीशी असलेलं नातं दर्शव दर्शवलं जातं. निष्ठा आणि समृद्धीचा बोध या हिरव्या रंगातून होतो. आता निळ्या रंगाचं जे अशोक चक्र आहे त्या निळ्या रंगाचं अशोक चक्र हे सागराप्रमाणे अथांगता आणि कालचक्राचं आणि त्यासोबत बदलत जाणारं जग सूचित करतं. हे निळ्या रंगाचं जे अशोक चक्र आहे त्यामध्ये आपल्याला माहिती आहे चोवीस आरे आहेत, चोवीस आऱ्यांचं हे अशोक चक्र आहे. जीवन गतिमान असावं आणि भारतीयांनी शांततापूर्ण आगेकूच करावी असं धम्मचक्र दर्शवतं, गतिमान जीवन हे दर्शवतं. मूलतः हे चक्र विश्वशांतीचा संदेश देणाऱ्या बौद्ध धर्माचं धम्मचक्र आहे. त्याला अशोक चक्र या नावाने ओळखलं जातं. त्यात भारतीय कला, तत्वज्ञान, इतिहास आणि संस्कृती यांचा सुरेख संगम झालेला दिसतो. त्याबरोबरच धम्मचक्र प्रवर्तनाय हे जे घोषवाक्य आहे ते भारतीय संसद सभापतींच्या स्थानाच्या शिरोभागी लिहिलेलं आहे.
त्यानंतर हे हा जो राष्ट्रध्वज आहे तो बनवण्याचं जे काम ज्यांनी केलंय ते आहेत मछलीपट्टणम जवळ जन्मलेल्या पिंगाली व्यंकय्या यांनी या तिरंग्याची रचना केलेली आहे. मछलीपट्टणम, आंध्र प्रदेशमधलं जे मछलीपट्टणम आहे तेथील असलेले हे पिंगाली व्यंकय्या. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे आणि लांबीचे प्रमाण दोनास तीन असे आहे. तसेच राष्ट्रध्वज हा खादीच्या अथवा रेशमाच्या कपड्याचाच बनला जावा असा सरकारी नियम आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी भारतीय राष्ट्रध्वजाच्या एकूण रचनेचं महत्त्व चांगल्या प्रकारे विशद केलंय. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते आणि नंतर ते राष्ट्रपती देखील झालेले होते. यानंतर आपण पाहिलं की पिंगाली व्यंकय्या ज्यांनी हा राष्ट्रध्वज बनवलाय, ज्यांच्या रचनेवर आधारित आपला आपण सध्या जो राष्ट्रध्वज वापरतोय तो बनवला गेलाय, त्यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. यांचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर ला झालेला आहे. दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर पिंगाली व्यंकय्या आणि यांचा मृत्यू दिनांक आहे चार जुलै एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. ते भारतीय होते अर्थातच आणि भारतीय राष्ट्रध्वजाचे कल्पक म्हणून त्यांची ख्याती आहे. भारत सरकारने त्यांच्यावर आधारित एक पोस्टाचं तिकीट सुद्धा जारी केलेलं होतं. त्यानंतर आपण पाहूया भारत राष्ट्रध्वजांचा इतिहास. आपल्या ध्वजाची जी परंपरा आहे ती भारतात अगदी प्राचीन काळापासून ध्वजाची परंपरा आपल्याला लाभलेली आहे. महाभारतात अर्जुनाच्या कपिध्वजाचा उल्लेख महाभारतात सापडतो. अर्जुनाचा जो रथ होता त्यावर कपिध्वज होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जरीचा झालर लाभलेला भगवा ध्वज सुद्धा प्रसिद्ध आहे. म्हणजेच आपण भारतीय आपल्या परंपरेमध्ये जो काही ध्वजांचा इतिहास आहे तो अगदी महाभारतापासून चालत आलेला आहे. आणि त्यानंतर अठराशे एकतीस साली राजा राममोहन रॉय हे जेव्हा बोटीने इंग्लंडला जात होते त्यावेळी त्यांनी एका फ्रेंच जहाजावर फ्रान्सचा तिरंगी असलेला झेंडा पाहिला होता आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचं प्रतीक असलेला तो ध्वज, तसाच ध्वज आपल्या देशालाही लाभावा असं त्यांना त्यावेळी वाटलं. पुढे अठराशे सत्तावन्नच्या युद्धात देशभक्तीच्या भावनेतून एक ध्वजगीत सुद्धा निर्माण झालं होतं. यानंतर भगिनी निवेदिता, भगिनी निवेदिता ज्या आहेत त्या बुद्धगयेला गेलेल्या असताना तेथील शिवमंदिरात वज्रचिन्ह पाहून निवेदितांना ही कल्पना सुचली होती. चौरस आकृती तांबड्या ध्वजावर पिवळे वज्रचिन्ह आणि शुभ्र कमळ आणि त्याभोवती एकशे एक दिव्यांची आरास असलेला तो ध्वज होता. बंगाली लिपीत त्यावर वंदे मातरम लिहिलं होतं.
लाल रंग हा स्वातंत्र्य संग्रामाचे द्योतक, तर पीतवर्ण वज्रचिन्ह हे विजयाचं प्रतीक आहे. श्वेतवर्णी कमळ हे शुचिता दर्शवतं, असं स्वामी विवेकानंदांच्या शिष्या भगिनी निवेदिता यांनी नोंदवून ठेवलेलं आहे. म्हणजेच आपल्याला जो काही ध्वजाचा इतिहास आहे तो अगदी प्राचीन काळापासून आहे, अगदी महाभारत काळापासून सुद्धा याचे लिखित उल्लेख सापडतात आणि ही परंपरा आपल्याला बरीच ऐतिहासिक अशी लाभलेली आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.